ओढणी चाकामध्ये अडकली आणि ना ब्लाइंड स्पॉट असतात. पण आपली सेफ्टी आणि आपल्या बाळाची, जे कोणी आपली गाडी चालवतात त्यांची सेफ्टी. तर नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला आजचा विषय समजला असेल. आजचा video जो मी बनवलेला आहे, जे मी तुमच्यासोबत शेअर करते, तर ते आहे two wheeler चालवताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे. तर video सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी क्लिप म्हणा किंवा छोटासा video मी बनवलेला आहे, जो मी आजच आर टी ओ ऑफिसला गेलेले होते माझ्या काही कामानिमित्त. तर तिथे मला काही गोष्टी आठवल्या आणि मला असं वाटलं की तुमच्यासोबत त्या शेअर करायला हव्यात. तर प्लीज प्लीज तो म्हणजे थोडासा वेळ काढून तो video छोटासा बघा. आणि हा video जो आहे तो तरुण मुलांनी मुलींनीच नाही तर सगळ्या वयोगटातल्या मुला मुलींनी बघायला हवा. खरं तर माझ्या आई वडिलांच्या वयाचे जे कोणी असतील त्यांनी सुद्धा बघा आणि प्लीज प्लीज शेवटपर्यंत video नक्की बघा. बऱ्याचशा अशा गोष्टीही असतील की ज्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या आपण अंमलात आणत नाही आणि आपण बऱ्याचशा चुका करतो. मला असं का वाटतं हेल्मेट गरजेचं आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगते, म्हणजे एवढं मनापासून सांगते, त्याचं कारण आहे माझे चुलत चुलते आणि चुलत भाऊ, त्या दोघांचा ॲक्सिडेंट झालेला होता, मेजर ॲक्सिडेंट होता आणि हेल्मेट दोघांनीही घातलेलं नव्हतं. पण त्या ॲक्सिडेंटमध्ये माझे चुलत काका आहेत ते जाग्यावरच त्यांची डेथ झालेली होती. तर आणि जो मागे होता भाऊ त्याला लागलेला होता, मुक्कामार लागलेला होता. पण कसं झालं ना की जर ते पडलेले ना, तो रस्ता एकदम छान असा बनवलेला होता, डांबरीकरण त्याचं खूप चांगलं झालेलं होतं आणि जरी नसेल झालं तरी पण सगळ्यांना माहित आहे डोकं हा म्हणजे मेंदू हा माणसाचा खूप नाजूक असा भाग आहे आणि त्याला जर इजा झाली तर म्हणजे जाग्यावरती होत्याचं नव्हतं होऊन जातं. त्याच्यामुळे कधीही बाहेर गेलात तर हेल्मेट नक्की घालायचं. मला असं वाटतं की वेळ आहे ना ती कधी सांगून येत नाही. आता ते तीन चार वर्षापूर्वी जे झालं ते झालं, ते जाग्यावरती गेले आणि पण कसं होतं ते गेले पण त्यांच्या पाठीमागे त्यांचं कुटुंब असतं. जेव्हा असं घरातला कर्ता पुरुष जातो त्यावेळेला ती खूप त्रासदायक गोष्ट असते आणि त्याचे परिणाम जे आहेत ना त्या कुटुंबातील सगळ्या जणांना भोगावे लागतात असं आहे. कारण कर्ता माणूसच नाहीये घरात असं होऊन जातं. तर त्याच्यामुळे प्लीज काळजी घ्या. घरामध्ये जे माझं लग्नातलं सामान आहे त्याच्यामध्ये पण फर्निचरवरती त्यांचं नाव आहे. तर जरी अधूनमधून जाता येता कधीही कधी जरी त्यांचं नाव वाचलं तरी त्यांची आठवण येते. आपल्या घरातल्या कुठल्याही सदस्याबरोबर असं काही वाईट घडू नये तर त्यासाठी स्वतःही हेल्मेट घाला आणि घरातलं दुसरं कोणी जात असेल ना बाहेर त्याला म्हणजे जबरदस्तीनं घालायला सांगा. प्रत्येकानंच हे पण लक्षात ठेवायचं की आपण जातो बाहेर आणि आपण केअर नाही करत आहे, पण आपल्या पाठीमागे आपली वाट बघणाऱ्या गो म्हणजे माणसं आहेत. आपलं कोणीही असू शकतं, बायको, मुलं, नवरा, सगळे असू शकतात, भाऊ, बहीण, आई, वडील, कोणी असू शकतं. त्याच्यामुळे प्लीज प्लीज काळजी घ्या. तर जेव्हा आपण two wheeler चालवतो, म्हणजे भले ती स्कूटी असो किंवा गिअरची कोणतीही गाडी असो, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गोष्ट येते ती म्हणजे स्वतःची सेफ्टी. तर त्यासाठी हेल्मेट नक्की नक्की वापरलंच पाहिजे. तर माझ्याकडे थोडक्यात मी तुम्हाला सांगते, मी सुद्धा जेव्हा ट्रॅव्हलिंग करते बाहेर किंवा लांबच्या प्रवासाला जाते तेव्हा नेहमी माझ्या डोक्यामध्ये हेल्मेट असतंच आणि फक्त काही गोष्टी मी लक्षात ठेवते आणि ज्या तुमच्यासोबत शेअर करते. तर हेल्मेटची जी साईज असते ती आपल्याला आपल्या डोक्याला व्यवस्थित असावी असं हेल्मेट पाहिजे. म्हणजे खूप जास्त मोठं पण नसावं आणि अति जास्त लहान पण हेल्मेट नसावं की जेणेकरून हे जे आपले डोकं जे असतं ते असं टाईट होऊन जाईल. तर इथे माझ्याकडे दोन हेल्मेट आहेत, मी थोडक्यात तुम्हाला एक दाखवते. तर हे जे आहे ते फुल हेल्मेट आहे, म्हणजे इथे बघा फक्त पूर्णपणे डोकं हे असं पॅक होऊन जातं. तर हे असं हेल्मेट आहे. तर हे खूप जास्त म्हणजे असं हेवी पण आहे, आत्ता असं वाटत नाही, पण जेव्हा डोक्यात घालतो तेव्हा ते खूप जास्त हेवी होऊन जातं आणि हे मला तर बसतच नाही, त्याच्यामुळे हे मी यूज नाही करत. पण स्वप्नील आहेत ते जेव्हा लॉंग राईडला जातात किंवा पुणे मुंबई असा त्यांचा प्रवास असतो, इवन ते मुंबईला सुद्धा जातात कराडवरून बाईकवरून, त्यावेळेला ते हे हेल्मेट नेहमी घालतात. आणि दुसरं जे आहे ते हे हेल्मेट आहे. तर हे मी हे मी नेहमी वापरते बाहेर जाताना आणि हे हाफच हेल्मेट आहे, असं पूर्ण पॅक नाहीये. आता हे जे हेल्मेट आहे हे पण तुम्ही तुम्हाला मी घालून दाखवते. हे ना माझ्यासाठी खूप लूज आहे. हे बघ, हे असं घातलं ना तर लगेच असं पडणार, लगेच पूर्णपणे हे पूर्णपणे हललं जातंय. तर असं होऊ नये तर यासाठी मी स्कार्फ बांधते आणि प्लस स्कार्फ पण बांधते आणि जे केस आहेत तर ते केस शक्यतो अशी पोणी घालते इथे. तर त्याच्यामुळे काय होतं, थोडासा जो गॅप असतो आपल्या डोकं आणि हेल्मेटमध्ये, तर त्या पोणीमुळे आणि तो जो आपण स्कार्फ बांधलेला असतो त्याच्यामुळे थो थोडंसं हेल्मेट टाईट बसतं आणि कम्फर्टेबल होऊन जातो आणि ते असं डोक्यातून हलत नाही इकडे तिकडे. जर आपल्याला असं वाटलं की आपण हेल्मेट हे पूर्णपणे झाकूनच प्रवास करतो, पण कधी असं वाटलं आपल्याला की थोडंसं ऊन नाहीये, एकदम सावलीचं ठिकाण आहे आणि आपण जर हेल्मेटची ही काच अशी ओपन केली तर जर हेल्मेट लूज असेल आणि वाऱ्याचं झोत आलं तर हे वाऱ्याने असं पाठीमागे ओढलं जातं, तर ते होऊ नये, ते टाळण्यासाठी म्हणून हेल्मेट थोडंसं टाईट असायला, थोडंसं टाईट म्हणजे म्हणजे आपल्या डोक्याला व्यवस्थित हेल्मेट बसायला पाहिजे आणि अजिबात हलता कामा नये, वारं जरी आलं तरी हलता कामा नये असं हेल्मेट पाहिजे. आता इथे दुसरी एक मी गोष्ट सांगते, ती म्हणजे मुलींसाठी आहे स्पेसिफिक आणि लेडीजसाठी, कारण मी बऱ्याच स्त्रिया बघितलेल्या आहेत अशा आणि मुलीसुद्धा बघितलेल्या आहेत की त्या ज्या हँडबॅग असतात त्या एका साईडला अडकवतात आणि ड्राईव्ह करतात. आता मला हे कळतच नाही की म्हणजे तुम्हाला ड्राईव्ह करायचं आहे, गाडी चालवायची आहे, मग हँडबॅग पाठ इथे खांद्याला अडकवण्याचं कारण काय असतं? आणि पुढे सुद्धा स्कूटीला व्यवस्थित जागा असते आणि जरी जागा नसेल तर पायामध्ये सुद्धा स्पेस असतो, तर तिथेही नसेल ठेवायची तर डिकीमध्ये सुद्धा जागा असते, तरीही काही लेडीज हँडबॅग असते ते इथे अडकवतात. पण त्याने होतं काय, जर आपण असे गाडी अशी चालवत असू तर कधी कधी असं होऊ शकतं की गाडी टर्न घेताना किंवा जरा आपण इकडे तिकडे हललो, कोणत्याही कारणाने असं होऊ शकतं की जी आपली हँडबॅग आहे ती निसटून इथे खाली येऊ शकते. मग त्या गडबडीत सुद्धा आपला ॲक्सिडेंट होऊ शकतो किंवा आपण पडूही शकतो. आणि ट्रॅफिकमध्ये तर हे होतंच, ट्रॅफिकमध्ये खूप जास्त गाड्या असतात, सतत तुम्हाला गाडी इकडे तिकडे वळवावी लागते, ब्रेक मारावा लागतो, तर या गोष्टीमध्ये हँडबॅग पडू शकते. त्याच्यामुळे शक्यतो लेडीजने तर ही गोष्ट टाळलीच पाहिजे की हँडबॅग अशी म्हणजे हँडबॅग आहे ती खांद्याला अडकवू नये. आणि दुसरी पण एक गोष्ट असते ती म्हणजे बरेच लोक आता चोरी पण करतात, हँडबॅग खेचणं ह्या गोष्टी, हे प्रकार होत असतात. तर इथे खांद्याला हँडबॅग अडकवण्यापेक्षा, पर्स वगैरे अडकवण्यापेक्षा तुम्ही डिकीमध्ये ठेवू शकता. आणि जरी एखाद्याला असं पण वाटतं की हँडबॅग आपली खराब होईल, असं तसं खूप जणांचं असतं, तर ते करू शकतात की हँडबॅगला एक वेगळी पिशवी ठेवू शकता आणि ते पिशवी आपण डिकीमध्ये ठेवू शकतो किंवा ती पायातही ठेवू शकतो. तर या गोष्टीने सुद्धा तुमची हँडबॅग पण खराब होणार नाही आणि तुम्ही पण सेफ राहू शकता आणि आपली हँडबॅग सुद्धा सेफ राहू शकते. तर ही गोष्ट तुम्ही करू शकता. किंवा दुसरी एक गोष्ट, जर तुम्हाला हँडबॅग घ्यायचे म्हणजे हँडबॅग नसेल पण तुम्हाला काहीतरी गोष्टी म्हणजे तुमचा मोबाईल, पर्स, छोटं छोटं मोठं सामान काही घ्यायचं असेल प्रवासात आणि ते तुम्हाला आपल्या जवळच हवं असं वाटत असेल तर तुम्ही अशा प्रकारची एखादी स्लिंग बॅग घेऊ शकता. तर ती ही एवढी कम्फर्टेबल असते ना, तर तुम्ही ही अशी क्रॉस अडकवू शकता आणि पुढे अशी टाकू शकता आणि पूर्णपणे आपले दोन्ही हातही रिकामे राहतात आणि ही कुठेही हलत नाही, पडत नाही, काहीच नाही, कारण तुम्ही त्या पद्धतीनेच घेतलेली असता. ही अशा पद्धतीने घेतली आणि पुढे सोडून दिली की काम झालं. तर ही अशी घेऊ शकता हँडबॅग. हँडबॅग म्हणजे अशी ही क्रॉस बॅग घेऊ शकता. आता तिसरी एक महत्त्वाची गोष्ट जी आहे लेडीजसाठी पुन्हा एकदा, तर ती म्हणजे ब-, बऱ्याच अशा बायका असतात त्या साडी वगैरे जेव्हा नेसतात तेव्हा त्यांचा जे पदर असतो जो वाऱ्याने उडत असतो ते, किंवा ज्या मुली असतात त्यांची ओढणी, तर ते व्यवस्थित सांभाळत नाहीत. त्यांना काय होतं की म्हणजे हे अशी बरीचशी उदाहरणं आहेत, तुम्ही तुमच्या आजूबाजूला घडले असतील, माझ्या पण आजूबाजूला घडलेत, पेपरात वाचलेत, खूप खूप ठिकाणी मी ऐकलेले आहेत की ओढणी चाकामध्ये अडकली आणि एखादी मुलगी पडली किंवा बाईचा पदर एखादा गाडीमध्ये अडकला. आणि कसं होतं, जेव्हा पदर अडकला जातो, गाडीचं स्पीड जेवढं जास्त असतं, वेगाने जेव्हा चाक फिरतं तेवढं ते स्पीडमध्ये गुंडाळलं जातं आणि अक्षरशः बायका गाडीवरून खाली पडून फरफटू शकतात. काही ठिकाणी किंवा असं ऐकण्यात आलं की कधी कधी जर डोक्याला वगैरे मार लागलं तर जाग्यावरती डेथ पण होते. तर त्याच्यामुळे या गोष्टी सांभाळायच्या. जर तुम्हाला पदर म्हणजे वाऱ्यावर सोडायची काही गरज नसते, चाकात जाऊ नये किंवा त्याची थोडीशी खबरदारी घ्यायची. पदर असतो तो व्यवस्थित खोचायचा, व्यवस्थित, अजिबातच निष्काळजीपणा करायचा नाही या बाबतीत. आणि दुसरी गोष्ट, मुलींची जी ओढणी असते ते सुद्धा त्या सुद्धा कधी कधी त्या वाऱ्यावर सोडलेल्या असतात. आणि जरी त्या स्वतःच्या गाडीच्या चाकात जरी ती गोष्ट आली नाही, म्हणजे ओढणी म्हणा किंवा पदर म्हणा, तरीही जेव्हा ट्रॅफिक असतं किंवा जरी ट्रॅफिक नसेल, आपल्या शेजारून दुसरी गाडी जरी स्पीडने गेली आणि कोण असं झालं की वाऱ्याने ओढणी उडून शेजारची जी स्पीडमध्ये गाडी जाते त्या गाडीच्या एखाद्या गोष्टीमध्ये म्हणा किंवा आरशामध्ये किंवा काही जरी एखादा टोकदार असेल ज्याच्यामध्ये ती अडकली तर त्या गाडीच्या स्पीडबरोबर ती पुढे जाणार, अशा वेळेला देखील मुली पडू शकतात. तर त्यामुळे या गोष्टींची काळजी नक्की घ्यायची. जेव्हा आपल्याला तान्हं बाळ असतं किंवा थोडंसं मोठं जरी बाळ असेल तर सुद्धा आणि साडी नेसून आपल्याला जर गाडीवरती बसायचं असेल तर कृपया तुम्ही तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशाच साईडला बसा. म्हणजे एका साईडला किंवा दोन्ही साईडला पाय टाकून. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की साडी नेसल्यानंतर आपण दोन्ही साईडला पाय टाकून बसू शकत नाही, पण हे बरोबर म्हणजे पूर्णपणे चुकीचं आहे. आपण जेव्हा पाहुण्यांच्या घरी जातो तेव्हा आपल्याला शक्यतो साडी नेसावीच लागते. आणि जर लहान बाळ असेल तर होतं काय, लहान बाळ अगदी लहान असेल तर ते हलत नाही, पण थोडंसं मोठं झालं वय, एक वर्षांच्या वरचं जर बाळ झालं किंवा अगदी आठ नऊ महिन्यांची मुलं सुद्धा थोडीशी ऍक्टिव्ह झाली की गाडीवरती बसल्यानंतर त्यांना एखादी गोष्ट दिसली चालत्या गाडीवरती तर ते हलतात. तर ते हल हलले की त्यांना पकडता येत नाही, हा प्रॉब्लेम होतो. आणि त्यात आणि तुम्ही जर एका साईडला बसलात आणि तुम्ही जर कम्फर्टेबल नसाल तर अशा वेळेला तुम्ही पडू शकता. त्याच्यामुळे दोन्ही साईडला पाय टाकून बसणं कधीही सेफ असतं, कारण तुमचे दोन्ही हात रिकामे असतात. तुम्ही दोन्ही हातांनी आपलं जर मध्ये मान पुढे जर बाळ असेल दोघांच्या मध्ये तर त्या बाळाला तुम्ही व्यवस्थित पकडू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं असतं, बोलणारे खूप लोक असतात की साडीमध्ये अरे ही दोन्ही साईडला पाय टाकून बसले असं तसं.
पण आपण जर पडलो, आपल्याला जर दुखापत झाली तर हे जे बोलणारे लोक असतात तर ते आपली काळजी घ्यायला येत नाहीत. तर त्यांचं जे बोलण्याचं काम असतं ते त्यांनी करावं, पण आपण आपली सेफ्टी आणि आपल्या बाळाची, जे कोणी आपली गाडी चालवतात त्यांची सेफ्टी, तर आपली सेफ्टी आधी बघायची, बाकी जे कोणी बोलतील ते बोलले तरी काही हरकत नाही. मला सुद्धा जर मी साडी नेसली तर एका साईडला बसण्यात अजिबात कम्फर्टेबल नसते. म्हणजे जेव्हा शर्विल असतो तेव्हा, एकटीचा प्रश्न नाहीये, जेव्हा शर्विल असतो तेव्हा तेव्हा मी दोन्हीकडे पाय टाकूनच व्यवस्थित बसते, कम्फर्टेबल बसते. आणि त्या बाबतीत माझ्या घरचे खूप सपोर्टिव्ह आहेत. म्हणजे ते सरळ सांगतात की तुला जे कम्फर्टेबल होतंय असंच कर. म्हणजे इव्हन स्वप्नीलसुद्धा बोलतात की तुला नाही ना वाटत कम्फर्टेबल असं बसलं तर मग ठीक आहे, तुला जसं कम्फर्टेबल वाटतंय तसं बस. तर अशा पद्धतीनं घरात जरी म्हणजे जर कोणी मोठे जर हा video बघत असतील तर त्यांनी सुद्धा लक्षात घ्या की अशा कोणी मुली असतील तुमच्या घरी पण की ज्यांना कम्फर्टेबल वाटत नसेल गाडीवरती अशा पद्धतीने बसल्यानंतर, तर तुम्ही त्यांना सपोर्ट करा नक्की. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जो अतिशय महत्त्वाचा आहे, पण मला कळत नाही की बरेच जण इग्नोर करतात, पण बऱ्याच जणांना माहीत असेल की ज्या मोठ्या गाड्या असतात, ट्रक म्हणा, ट्रॅव्हल्स, एस टी, जे डंपर असतात, तर अशा ज्या मोठ्या गाड्या असतात त्यांचे काही ना ब्लाइंड स्पॉट असतात की तुम्ही बघा जेव्हा कार असतात त्या व्हेकल असतात त्या हाईटला कमी असतात किंवा त्यांना फ्रंट साईडला साईडला वगैरे जेव्हा वाहनं असतात ते त्यांना व्यवस्थित दिसतात, म्हणजे ते व्हिजिबल असतात. आणि जे ट्रक, ट्रॅव्हल्स किंवा डंपर जे आता मी बोलले त्या गाड्या असतात त्या अतिशय उंच असतात. त्याचा जो ड्रायव्हर असतो तो खूप उंचावर असतो, त्यामुळे त्याची जी व्हिजिबिलिटी असते किंवा डोळ्यांनी त्याला जे दिसत असतं ते अशा दिशेतच दिसत असतं. त्यामुळं त्या दिशेच्या खाली जो भाग असतो तो ब्लाइंड स्पॉट असतो. तर तिथल्या म्हणजे थोडक्यात सांगायचं तर जर इथे बस थांबलेली आहे तर बसच्या पुढे काही अंतरापर्यंत बस ड्रायव्हरला नाही दिसत. तर त्याच पद्धतीनं साईडला सुद्धा त्यांचे ठराविक ब्लाइंड स्पॉट असतात जे त्यांना ड्रायव्हरला अजिबातच दिसत नाहीत. आणि टू व्हीलरचं टू व्हीलर जे चालवतात त्यांचं चुकतं कुठे, तर बऱ्याच जणांना या गोष्टी माहिती नसतात. जे नवीन ड्रायव्हर असतील किंवा अगदी जुने असतील तरी सुद्धा ते लक्ष नाही देत की हा हा ट्रकचा किंवा बसचा हा ब्लाइंड स्पॉट आहे, तिथे थांबू नये, उभं राहू नये. तर बरेच जण उभं राहतात आणि त्यामुळे सुद्धा ऍक्सिडेंट होण्याची शक्यता असते. तर शक्यतो जे कोणी टू व्हीलर चालवतात त्यांनी अशा ब्लाइंड स्पॉटला उभं राहायचंच नाही किंवा त्या स्पॉटपासून ड्रायव्हरला आपण दिसू अशा ठिकाणीच उभं राहावं. अगदी जर तुम्ही ट्रॅफिकमध्ये असाल तरीसुद्धा तेवढी काळजी घ्यायलाच पाहिजे आणि ते खूप जास्त महत्त्वाचं आहे की ब्लाइंड स्पॉटपासून थोडंसं दूर राहिलेलं कधीही चांगलं असतं. आणि अजून एक गोष्ट की तुम्ही उतारावर जेव्हा असता, सॉरी म्हणजे चढावरती जेव्हा असतो आणि एखादी मोठी गाडी, जास्त वजनाची मोठी गाडी तुमच्या जर पुढं असेल तर ती गाडी आणि तुमची टू व्हीलर त्याच्यामध्ये सेफ डिस्टन्स असायलाच पाहिजे. कारण जेव्हा चढावरती गाडी एखादी थांबलेली असते, बंद पडलेली असते किंवा काहीही, ती जेव्हा गाडी तिथून सुरू होते तर जेव्हा सुरू होते तेव्हा खूप जास्त चान्सेस असे असतात की ती आहे त्या ठिकाणापासून पटकन वरती नाही जात, थोडं अंतर ती मागे ढकलली जाते, म्हणजे उतारावरती किंचितशी मागे सरकली जाते. त्याच्यामुळे खूप जास्त म्हणजे डिस्टन्स न ठेवता जर तुम्ही उभे राहिला तर तिथे सुद्धा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. टू व्हीलर जे चालवतात त्यांनी ही काळजी घेतलीच पाहिजे, सेफ डिस्टन्स ठेवलंच पाहिजे.